Hi hello friend, कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. आणि आपला जर व्हिडिओ आहे ना, तर ते स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर करायला विसरू नका आणि त्याच्यासोबत एक लाईक पण करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज छान छान असे एक व्हिडिओ घेऊन येत आहे. तर आजही घेऊन आलेली आहे. तर आज तुम्ही म्हणता असाल की तुमच्या कुकिंगमध्ये आज काय नवीन आहे, तर हो, आधीच्या व्हिडिओ मी बोललेच होते की मला अशा साबणाचे भरपूर ऑर्डर आलेले आहे, तर तेच आज मी तुमच्याशी शेअर करत आहे. पण हो, आणखीन एक परत एक रिक्वेस्ट आहे की ही जी व्हिडिओ आहे ना, तर स्किप नका करू अजिबात, त्याच्या पूर्ण असाच व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर तुम्हाला माहितीच आहे की आधीच्या व्हिडिओमध्ये मी काय केलं होतं, सहा ते सात मी काय बनवले होते घरी, म्हणजे होममेड साबण बनवले होते. तर ते साबण पूर्ण विकले गेले आणि आणखीन मला ऑर्डर आली. तर तुमच्यासाठी एक म्हणजे तुम्ही म्हणता असाल की काय सारखी असे म्हणते का, ही खोटं बोलते का? नाही, मी जेवढे म्हणजे व्हिडिओमध्ये हे बनवलेत ना, साबण बनवलेत ना, तर ते, ते साबण आहे ना सगळे विकले गेले. आणखीन परत ऑर्डर आलेली आहे. तर तुमच्याशी तो पण व्हिडिओ मी शेअर करेल. तर आपली आता आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मी काय केलं माहिती का तुम्हाला, सर्वात आधी ना लिंबाचा पाला जे आहे ना, तर तोडून घेतलाय आणि त्याला मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. कारण त्याच्यावरती काय होतं की फुफाटा वगैरे बसतो, त्याच्यामध्ये डस्ट खूप असते, तर ते आपल्या स्किनसाठी चांगले नसते. तर त्यासाठी मी काय केलंय माहिती का, पूर्णपणे चांगलं पाला धुवून घेतला. नंतर तुळशीचा पाला मी काय केलंय, आधीच्या व्हिडिओमध्ये तुळशीचा पान मी काही ॲड केलेलं नव्हतं, तर मी काय केले, तुळशीचं पान पण आपल्या शरीरासाठी खूप लाभदायक असतं, तर ते पण मी इथे ॲड केलेलं आहे. तुळशीचं पान पण स्वच्छ धुवून घेतलं. नंतर कोरफड आहे ना, ते पण धुतल्याच्या नंतर मी काय केले, कट करून घेते. तो कोरफड चांगलं धुतल्याच्या नंतर त्याचे काय करायचे, जे काटे असतात ना, ते काटे एकदम काढून घ्यायचे, की आपल्या जे आपल्या स्कि चेहऱ्यासाठी स्किनसाठी चांगलं नसतं. तर त्यासाठी मी काय केले, त्याची सा म्हणजे काटे आहेत ना, काटे पूर्ण काढून घेतले. खालची वरची जी साईड आहे ना त्याची, ते ती पण कट करून घेतली, फक्त मधला भाग घेतलाय. ते छोटे छोटे असे कट करून घेतलेले आहेत.
आता इथं मी काय केलंय, कोरफड आहे ते पण कट करून घेतली आणि जे पानं आहेत ना लिंबाचा पाला, तर ते पण काय केलं धुतल्याच्या नंतर मिक्सर जारमध्ये मी ॲड केला आणि तुळशीची पानांची पण आहेत ना क्वांटिटी म्हणजे तुम्ही पाहत असाल की एक एक वाटी इथं घेतलेली आहे. म्हणजे साबणाच्या हिशोबाने घेतलेला आहे. तर तुम्हाला किती बनवायचे ते तुमच्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. तिथं काय केले मी थोडी कोरफड आणि थोडा लिंबाचा पाला आणि तुळशीचं पान ॲड केले. तसंच त्या भांड्यामध्ये बसेल तसं तसं मी ॲड करून पूर्ण काय करणार पेस्ट करून घेणार आहे. आणि इथं पाण्याचा अजिबात वापर न करता मी पेस्ट बनवून घेतली. पेस्ट कशा प्रकारे बनली ते पण तुम्ही पाहिलेलं आहे. आता आपण काय करायचे, ह्याला चांगल्यापैकी ना गाळून घ्यायचे, म्हणजे एक कपडा घ्यायचा आणि कपड्यामध्ये काय करायचे पेस्ट ॲड करायची आणि जोपर्यंत त्याचा रस आहे ना चांगल्यापैकी निघत नाही तोपर्यंत त्याला पूर्ण असं पिळून घ्यायचं आहे. आणि तर तुम्ही पाहत असाल की मी काय केले पूर्ण जे चोथा आहे ना लिंबाचा पाला, तुळशीची पानं, कोरफड ही तीनच ॲड केलेली होती आपल्या मिक्सर जारमध्ये. त्याचा पूर्ण मी रस असा काढून घेतलाय. रस जवळपास आहे ना तर अर्धा बॉल म्हणजे छोटा अर्धा बॉल निघालेला आहे. तर आता आपण काय करूया, जे साबणाचा बेस मागवला होता ऑनलाईननी त्यात इथं आपण कट करून घेऊया. जवळपास हे एक किलोचं बेस आहे. तर मी आधी अर्धा किलोच्या बेसचं साबण बनवले होते. तर इथं मी एक किलो मागवले होते, ते पण मला कमी पडलेत. आता मला जास्त ऑर्डर आली तर मी काय करणार आहे, आणखीन एक ते दोन किलोचे साबणाचा बेस मागवणार आहे. तर मी ते पण व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेल. तर आता काय करायचं माहिती आहे का, छोटे छोटे असे त्याचे काय करायचे कट करून घ्यायचे आणि एका भांड्यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचे आहे. भांडं पण असं घ्यायचं की जेणेकरून तुम्हाला हाताने ते धरता येईल. पाण्याचं म्हणजे काय होतं की आपण ह्याला बॉईल करून घेणार आहोत ना, तर डबल बॉईल म्हणजे खाली जे पाणी आहे ते बॉईल होणारच आहे, पण त्याच्यावरती आपल्याला एक भांडं ठेवायचं. त्या भांड्यामध्ये आपलं साबणाचा बेस ॲड करायचा आणि जेणेकरून लक्षात ठेवायचं की पाणी अजिबात ह्याच्यामध्ये गेलं नाही पाहिजे. पाणी गेलं तर हे बेस नीट तयार होत नाही. तर आपण काय केले, पूर्ण जे आहे ना साबणाचा बेस वितळून घेतलेला आहे. तर तुम्ही आता इथं पाहत असाल की आता हे थंड होऊ द्यायचं नाहीये. ते फक्त जे भांडं आहे ना दुसऱ्या पातेल्यातून साईडला काढून घ्यायचे. नंतर ह्याच्यामध्ये बाकीचं काय आहे ते तुम्हाला मिक्स करायचं असेल ते तुम्ही तिथं करू शकता. जे आपण कोरफड, लिंबाचा पाला आणि तुळशीची पानाचा जे रस काढून घेतला होता ना, ते आता साबणाच्या बेसमध्ये ॲड केलेला आहे. आणि आता काय करतोय आपण, रोज वॉटर इथं जवळपास ना दोन ते तीन चमचे इथं मी घेतलेला आहे. ते पण आता चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचे. आणि नंतर इथं मी काय केले, जी कॅप्सूल असते ना.
इथं मी घेतलेलं आहे व्हिटॅमिन ईची गोळी, अ, जेणेकरून आपल्या केसांना, त्वचाला म्हणजे स्किनला एकदम सूट होते. त्यांनी अजिबात काही इजा होत नाही चेहऱ्याला वगैरे. तर इथं मी घेतलेली आहे एक, तर तुमच्या पद्धतीने तुम्हाला कमी जास्त करायची असेल तुम्ही घेऊ शकता. इथं मी एकच घेतलेली आहे. आता पूर्ण चांगल्यापैकी मिश्रण ॲड केलेलं आहे. तर इथे साचा मी अ, दुसरा पण मागवला होता, आधी मला ते कमी पडला म्हणून दुसरा मी मागवला. तर आता ह्या साच्यामध्ये मी काय केले, वॅसलिन वगैरे अजिबात काहीही लावलेलं नाही. डायरेक्टली मोडमध्येच मी काय केले, जे आपण पेस्ट वगैरे सगळं मिक्स केलं होतं ना, ते इथं ॲड करत आहोत. पूर्ण बेस आहे ना, तर थोडा-थोडा जसं लागेल ना, तसं-तसं लेव्हल पूर्ण अ, कंप्लीट केली. म्हणजे अ, कमी नको आणि जास्त नको, पूर्ण एकसारखे भरून घेतलेत. आता हे सहा आता झालेले आहेत. आता दुसऱ्या मोडमध्ये पण मी काय करते, अ, भरून घेणार आहे. तर ते मी काय केलं, जेवढे बसतील तेवढे बसवले आणि बाकीचं काय केलं साईडला ठेवून दिलं. नंतर हे रेडी झालं की परत आणखीन त्याला वितळून मी काय केलं, परत अ, अ, बनवले. म्हणजे जवळपास माझे चौदा ते पंधरा साबण रेडी झाले आणि एकही साबण राहिलेला नाही. तर ज्यांना द्यायचे होते त्यांनाच कमी पडलेत आणि नंतर परत मला हे मागवाय अ, म्हणजे अ, साबणाचा बेस आहे ना, ते परत मला मागवायला लागला आहे. आता हे अ, आपण काय करूया, ह्याला जवळपास एक तास ठेवूया. थंड झाल्याच्यानंतर त्याला काढून घेऊया. आणि तुम्ही तर पाहत असाल की एका तासाने परफेक्टली असे जे साबण आहेत ना आपले एकदम रेडी झालेलं आहे. खूप असे सुंदर झालेले आहे. तर फायनली माझी जी ही ऑर्डर आहे ना, ती पण कंप्लीट झाली. अजिबात ह्याच्यात ह्याच्यात आहे ना केमिकलचा हा विषय अजिबात नाहीये. तर तुम्ही इथं पाहत असाल की होममेड असे साबण खूप छान बनतात. तर अ, आता हे साबण मी थंड झाल्याच्यानंतर काय केलं माहिती आहे का, फटाफट आहे ना पॅकिंग करून घेतली, जेणेकरून मला त्यांना इझिली देता येईल. काही काय काय होतं की हातावर हातात दिले ना, तर त्याचा वास पण निघून जातो आणि उघडे राहिले तर त्याचा वासाचा उपयोग होत नाही. आणि ते तिथे ठेवण्यापेक्षा ते पॅकिंग केले ते व्यवस्थित जातील, देण्याला सोपं पडतं. त्यासाठी मी काय केलं, असं पाउच मागवले आणि पाउचमध्ये पॅकिंग करून त्यांना दिले आणि माझी फायनली ऑर्डर पण कंप्लीट झाली. आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. थोडासा रेसिपी सोडून आज थोडंसं नवीन, म्हणजे नवीन तर आधीच पण हा व्हिडिओ बनवला होता, पण थोडंसं ज्या गोष्टी माझ्यासोबत होतात ते तुमच्याशी मी शेअर करते. पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हो, ज्यांनी ज्यांनी माझा व्हिडिओ पाहिला असेल तर त्यांचा मनापासून आभार मानते. हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर रोजच्या रोज आपल्या आपल्या व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं आनंदात राहा, हसत राहा आणि खात राहा. बाय.